जळगाव शहरासह परिसराला आज सायंकाळच्या सुमारास तासभर चाललेल्या मुसळधार पावसाने चांगलेच झोडपले. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले असून ठिकठिकाणी डबके तयार झालेले आहेत. या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली असून अर्धे जळगाव शहर अंधारात बुडालेले आहे. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर फटाके विक्रेते व स्वेटर विक्रेत्यांनी दुकाने थाटली असून या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामध्ये त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक दुकानांचे पत्रे उडाले असून काहींना दुखापत देखील झालेली आहे. पावसामुळे अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने फटाके ओले झाले असून स्वेटर व लोकरी कपडे देखील ओले झालेले आहेत. या सर्व नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी केलेली आहे.
आताच आपण बघितलं की थोड्या वेळापूर्वी हा मुसळधार जो वाऱ्या वादळासहित पाऊस झाला, या पावसामध्ये सगळ्या फटाकेवाल्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ऐन दिवाळीच्या पिरियडमध्ये हे नुकसान इतकं अं, नुकसानदायी आहे की ते विचार करू शकत नाही. सगळ्यांनी फ- फटाके भरून ठेवले होते आणि या पावसामध्ये सगळ्यांचे तुम्ही बघू शकता, सगळ्यांचे टेंट उडून गेले, पत्रे उडून गेले, सगळ्यांचे रॅक पडून गेलेला आहे, अक्षरशः माल सुद्धा ओला झालेला आहे. पण.
अं, बोट कट झालेलं आहे तिकडं थोडी.
शारीरिक हानी पण.
आजच्या पावसामुळे खूप वादळ झालं आणि त्या पावसामुळे एवढं नुकसान, अतोनात नुकसान झालं की फक्त आम्हाला जीव वाचवणं मुश्किल झाला होता. तर पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे, कमीत कमी याची थोडीफार तरी भरपाई मिळ-, मिळायला पाहिजे गव्हर्नमेंटकडनं. याचे ल-, काळजी घेऊन त्यांनी प-, काहीतरी देणगी द्या, शासनाने द्यायला कठोर पावलं उचलायला पाहिजे, ते द्यावी त्यांनी काहीतरी.
शासनाने कठोर पाऊल उचललं.
नमस्कार, मी केशव पाटील बोलतोय. आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षी स्वेटरचं दुकान लावलेलं आहे आमचं, पण एका अचानक पाणी आल्यामुळे आमचा लाखोचा माल ओला झालेला आहे. यामुळे नुकसान भरपाई आम्हाला सरकारकडनं मिळावी अशी अपेक्षा आहे. बावीस दुकानं आहे आमचे एकूण. प्रत्येक दुकानामध्ये चार चार पाच पाच सहा सहा लाखाचा माल राहतोच आमचा.
पुन्हा ओला होऊन गेला तो.
पूर्ण ओला झालाय, पूर्ण दुकानात पाणी घुसलेलं आहे. रस्त्याचं काम वरती आणि जी ग्राउंड मधनं येणारं पाणी पूर्ण आमच्या दुकानांमध्ये शिरलेलं आहे.